हॅलो, मुलगा नाही आला का? बरं बरं. अं, लक्ष द्या, एम एस मुलगा ज्यांना एम एस केलेला आणि चांगल्या पॅकेजवर चांगल्या परिस्थितीतला बंगला, गाडी, जमीन जमला असं पाहिजे त्यांनी लक्ष देऊन ऐका. अं, योगेश अंबादास बळी, बावीस बारा पंच्याण्णवचा जन्म आहे, पाच फूट नऊ इंच उंची आहे, ओ पॉझिटिव्ह रक्तगट आहे आणि मुलगा खुलताबाद तालुक्यात, खुलताबाद मधलेच आहे ते मूळ गाव त्यांचं आणि सध्या ते इथं स्थायिक आहे छत्रपती संभाजीनगरला. मोठा असा बंगला आहे, गावाकडे जमीन आहे, वडील गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि त्यांच्या मोठ्या मुलाचं म्हणजे मुलाच्या भावाचं लग्न आपल्याच कार्यातून जमलेलं आहे आणि ताईंना विश्वास आहे हेही लग्न आपल्याच कार्यातून जमेल आणि मलाही खात्री आहे, कारण त्यांची सगळी परिस्थिती अगदी चांगली आहे. भांडे धुण्याला, स्वयंपाकाला बाई आहे. मुलींनो लक्ष द्या, मुलींनो इकडं लक्ष द्या, कारण एम एस मुलगा आणि औरंगाबादला नोकरीला एवढं जर भेटत असेल तर इकडे लक्ष द्या. करोडाचा बंगला, गाडी, जमीन जमला सगळं काही भेटेल, पण लक्ष इकडे असू द्या, कारण लक्ष नाही राहत, इथं गप्पा मारतात आणि नंतर सोने साहेब आम्हाला चांगलं दाखवा. जीव होतो होतो कोरडं पडलं राहिलं तरी मी बोलतोच आहे, सांगतोच आहे, पण तुमचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे. तर काही हरकत नाही. अं, तर ज्यांना असं वेळ सेटल पाहिजे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. मुलगा चांगला दिसायला सुंदर आहे आणि राम त्यांचं स्टँडर्ड आहे. तर सासूबाईला पंजाबी ड्रेस चालतो, मग सुनाला काही बंधन राहणार नाही. कारण आजकाल कसं आहे, ह्या ड्रेसवरून सुद्धा भांडणं होतात. ह्या ड्रेस घालायचा नाही, ते कपडे घालायचे नाही. आजकालच्या मुली बंधनात राहत नाही. तर त्यांचं घरात अगदी सगळं काही स्वातंत्र्य राहील, अशी राजयोग ज्या मु- राहील त्यांच्या घरामध्ये, त्यांना अशी चांगल्या घरात, उच्च विचाराच्या घरात ज्यांना जायचं असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी.